कालपासून एका चर्चेला जास्तच उदाहरण आले आहे. ती चर्चा म्हणजे 2 डिसेंबरनंतर काय होणार आहे. त्याचं कारण ठरलंय ते म्हणजे भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे एक विधान. कणकवलीतील राडाबाबत प्रश्न विचारल्यानंतर चव्हाण माध्यमांसोबत बोलताना म्हणले की 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे. खरं तर रवींद्र चव्हाण यांची शैली म्हणजे बोलणं कमी आणि काम जास्त. ते कधी आक्रमक बोलत नाहीत. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांचे हे विधान अधिक गंभीरपणे पाहिलं जाऊ शकले. विशेष म्हणजे रवींद्र चव्हाण यांची तक्रार घेऊन एकनाथ शिंदे थेट दिल्लीला गेले होते. त्यानंतर आठवड्याभरातच थेट 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे हे विधान आल्याचे ते महत्त्वाचं ठरतंय. शिवाय इतकं मोठं विधान रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शाह यांच्यासोबतच्या चर्चेशिवाय करणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरं आहे. साहजिकच 2 तारखेनंतर नेमकं काय घडणार आहे, शिवसेनेत तिसरी फूट पडणार आहे की एकनाथ शिंदे सत्तेबाहेर जाणार आहे आणि हे सगळं होण्यासाठी 2 तारखेची वाट का पाहिली जातीये, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार पब्लिक, 2 तारखेला नेमकं काय आहे? तर 2 तारखेला राज्यातल्या नगरपरिषदांच्या निवडणुकीचं मतदान आहे. 2 तारखेनंतर म्हणजे नगरपरिषदेचे मतदान पार पडल्यानंतर यानंतर कोणत्या कोणत्या निवडणुका आहेत, तर यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. याशिवाय राज्यातल्या जवळपास सगळ्याच महानगरपालिकांना निवडणूक होणार आहेत. यामध्ये मुंबई सहमुंबई परिसरातल्या ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर यांच्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे अशा महानगरपालिका आहेत. याच महानगरपालिकेचं नाव घेण्याचे कारण म्हणजे इथल्या अनेक महानगरपालिकांमध्ये शिंदे गट आणि भाजप यांची ताकद तुल्यबळ आहे. त्यामुळे इथे युती करून हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे एकमेकांच्या विरोधात लढणार आहे. अर्थात त्यासाठी 2 डिसेंबरची आणि महानगरपालिकांच्या मतदानाची वाट पाहण्याची काहीच आवश्यकता दिसत नाही. पण मग रवींद्र चव्हाणांनी या तारखेलाच दाखला नेमका का दिलाय, तर त्याचं कारण आहे ते म्हणजे तळ कोकणातल्या हा थोडक्यात समजून घ्यायचा झाला तर सिंधुदुर्ग म्हणजे नारायण राणेंचा बालेकिल्ला. रत्नागिरीत सामंत बंधूंचं प्रस्थ वाढलं, त्यांनी सुद्धा नारायण राणेंना विरोध करण्याचं धोरण स्वीकारलं. पण आज वरच्या राजकारणात नारायण राणेंना थेट लढणं अशक्यच ठरत होतं. मागच्या लोकसभेत सामंत बंधूंनी राणेंना डावलण्याचे प्रयत्न देखील केले, पण राणे निवडून आले. बाकीची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, त्यासाठी कमेंट करा पार्ट 2 आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महाराष्ट्र 360ला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.